गाय.
कोंबडे
हा, त्या म्हणीमध्ये आलेला रंग ओळखायचा आपल्याला.
कोल्हा काकडीला राजी, कोशिंबीरसाठी आवश्यक भाजी.
हा, कोशिंबीर करण्यासाठी आवश्यक तिथे एक भाजी आलेली आहे. दहीला आपण भाजी म्हणतो का? हा, कांदा पण आलेला आहे. कांदा पण आपण कोशिंबीरसाठी वापरतो, पण कांदा शब्द त्या म्हणीमध्ये आलेला नाही. कांदा शब्द त्या म्हणीमध्ये आलेला नाही. प्रश्न आठवा. गोगलगाय. अरे, कासव सावकाश जातं, पण त्या म्हणीमध्ये नाही ना. त्या म्हणीमध्ये असलेलाच फक्त शब्द आपल्याला उत्तर ठरवायचं आहे.
गाढवाला गुळाची चव काय? घोडा मैदान.
शाबास. म्हणजे समानार्थी शब्द पाहिजे आपल्याला.
डोंगर पोखरून उंदीर काढणे, सिंहाच्या उंदीर. दुभत्या गाईच्या लाथा गोड, कडू शब्दाचा भरवसा म्हशीला. दोन हात जाऊन लांडोर नाचते, मोराची मादी लांडोर. माकडाच्या हाती कोली, विसाव्याशी
हा, आग कोलीत मशाल दिवा. तिथं आलेला शब्द आहे की रे कोलीत?
वासरात लंगडी गाय शहाणी, वासराचे
ए, कुटुंब शब्दाचा समानार्थी शब्द बिराड. अगदी बरोबर. कुंपण, संरक्षण करणारे.
हत्ती गेला आणि शेपूट राहिले.
अवयव शोधायचा आपल्याला.
एका हाताने टाळी वाजत नाही, आपल्या स्वतंत्र टाळी. हाताची पाची बोटे झाकली हाताची म्हणजे किती? पाच. हाताच्या काकणाला गोल आकाराचे
काकण.
बळी तो कानपी सामर्थ्यवान.
हा, सामर्थ्यवान, शक्तिवान, बळी.
तोंड वर नाक दाबले की तोंड उघडते. तोंड उघडले की काय टाकू लागणार? नक्कीच्या लग्नाला 1700 विघ्न. 1700 म्हणजे किती?
हा फार महत्वाचा प्रश्न आहे. हा थोडा जड, अवघड आहे, कठीण आहे. हा 17 शतक म्हणजे 1700. आगे देखो, सिपा फिपा.
आपलेच.
दोन वेळा आलेला शब्द कोणता? जिभेच्या वर की खाली? हे जीभ आणि जिभेच्या वर आहे त्याला टाळू म्हणतात. त्याला काय म्हणतात? टाळू.
लहान तोंडी मोठा घास, मोठा
मोठा शब्दाच्या उलट अर्थी शब्द.
मुलाचे पाय पाण्यात दिसतात. झोपा शब्दाचा अर्थ असलेला शब्द पाळण्यात, पाळण्यात.
पाळणा.
आधी पोटोबा मग विठोबा. देव शब्दाशी जुळणारा शब्द कोणता? काखेत कळसा, गावाला वळसा, फेरी मारणे असा अर्थ असलेला शब्द वळसा. एकनाथ धड.
मुलांचाही आवाज येऊ द्या. भारा या शब्दाचा अर्थ? पेंढी.
दोघांचे भांडण तिसऱ्याचा लाभ. फायदा शब्दाचा अर्थ लाभ. दोन्ही घराला उपाशी
पुढं. नवऱ्याच्या आईला काय म्हणतात?
वळसाला पाणी
हा, जरा विचार करून उत्तर द्या. पळसाच्या पानापासून बनवत नाहीत. द्रोण, पत्रावळ, चटई, इरले. हा, इरले म्हणजे काय माहित आहे तुम्हाला? इरले कशाला म्हणतात? इरले. मानवी, खोड्या चालले तुझ्या. इरले शब्दाचा अर्थ काय माहित आहे तुम्हाला? इरले, पावसाळ्यात पाऊस लागू नये म्हणून कोकणातले लोक एक टोपलीसारखं डोक्यावर घेतात, बघितलंय तुम्ही ते? ते पळसाच्या पानापासून बनवलेलं असतं. पळसाच्या पानापासून इरले हे बनवलं जातं. आणि ते इरले म्हणजे काय? पूर्वीच्या काळी प्लॅस्टिक नव्हतं, आता प्लॅस्टिक आलेलं आहे. प्लॅस्टिक त्या पोत्याला शिवतात, तसं पूर्वी पानं एकमेकाला चिकटवून शिवली जायची आणि बांबूची पट्टी, बांबूच्या पट्ट्या काढून त्यापासून इरलं बनवलं जायचं.
नव्याचे 9 दिवस. नव्याचे शब्दाचा अर्थ काय?
नी शब्दाचा अर्थ आणि फार महत्वाचा शब्द होता तो.
नावडतीचे मीठ आणि नावडता शब्दाचा उलट शब्द आवडता. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. पोळी शब्दाचा पोळे.
एक असेल तर पोळी आणि एकापेक्षा जास्त असेल तर
ऊस गोड लागला म्हणून गुळासकट खावे शब्द गोड. गोड. बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी. कढी बनवण्यासाठी हे आवश्यक आहे.
कढी जर बनवायची असेल तर त्यातलं सगळ्यात महत्वाचं काय आहे?
रंग 3 दिवस. तेरड्याचे पूजन कोणत्या सणात केले जाते?
हा, फार महत्वाचा प्रश्न आहे. तेरडा ही वनस्पती कोणत्या सणात आपल्याकडं पूजली जाते?
सर, तिला फुलं असतात.
हा, फुलं असतात. हा, गौरी म्हणून आपण वनस्पती आणतो, माहित आहे का? त्या गौरीला तेरडा असा शब्द आहे. हा, शेतात सापडतो आपल्याला. नाही, नदीजवळ जाऊन पूजतो आपण, पण तेरडा सापडतो कुठं? शेतात.
महिना. दुष्काळ शब्दाचा उलट अर्थ कोणता? दुरून डोंगर साजरे अनुस्वार असलेला शब्द कोणता? डोंगर. खाण तशी माती. पर्यायातील कशाची खाण असत नाही? नाही ग. सोने.
खाणीत न सापडणारा कोणत्या? हा, साखर ही खाणीत सापडत नाही, तर कुठं तयार होते ती? पण सोनं हे मातीत सापडतं, खणीत सापडतं. मानवीचं लक्षच नाही बिलकुल इथं. मानवी, दगडी कोळसा आपल्याला खाणीत सापडतो, दगड खाणीत सापडतात.
थेंब थेंबे थेंबे तळे साचे येथे किती मात्रे आलेले आहेत?
मात्रे किती आहेत?
सहा.
हा.
कमी असा थोडी थोडी थोडी.
थोडी. कमी शब्दाचा अर्थ काय?
थोडी. दिव्याखाली अंधार. अर्धे अक्षर सोडून एकूण अक्षरे किती? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. सात. सात.
हा, अर्धे अक्षर सोडून बाकीचे अक्षर.
सात.
सहा, बरोबर.
इकडे विहीर, इकडे शब्द, तिकडे तिकडे तिकडे.
हा.
आती तेथे माती.
अति शब्दाचा अर्थ काय होईल? भरपूर. शाबास.
अंथरूण पाहून पाय पसरावे. अवयव दर्शक शब्द कोणता? पाय. आंधळा मारतो एक डोळा.
फास्ट जरा.
डोळा.
आय शब्दाचा अर्थ?
करावे भरावे. प्रत्येक शब्दाच्या शेवटच्या अक्षराचे वैशिष्ट्य काय?
तिथं तीन शब्द आहेत, त्यातल्या शेवटच्या, हा, काना काय काय म्हणतात त्याला? मात्रा.
गर्वाचे घर खाली युक्त शब्द कोणता?
रफार असलेला शब्द कोणता?
गर्वाचे.
गर्वाचे.
घरोघरी मातीच्या चुली शब्दाचे एकवचन काय?